डाव जर एक जर तुम्हाला या ठिकाणचा कळवणचा जर आमदार ऐकत नसेल तर मला वाटतं तुमच्यावर आम्हाला संशय घ्यावा लागेल की खरंच तुम्ही बीजेपीचे आहात की नाही. तुम्हाला सगळ्याला विनंती साहेब, मी इकडे काहीच बोलणार नाही, इकडे आम्ही तुमच्या सोबत आहोत. पहिल्यांदा तुम्ही श्रीरामाची शपथ घ्या, हेमंत पाटलाचा प्रचार करणार नाही, सगळे राजीनामा पहिल्यांदा तुम्ही द्या. हे बघा, कोंबड्याचे दाणे टाकून आम्हाला झुलू नका. कोंबड्याचे, हे बघा, पहिल्यांदा टाईप मी करून आणतो, राजीनामे तुम्ही द्या, नंतर आम्ही साहेब रामदास पाटलांनी केलं, साहेबांनी खर्च केला नाही, यांना सगळ्यांचं जोडून विनंती आहे, करायचं असेल
असेल तर माफ करा. जय श्रीराम. भाजप अंगार है, भाजप अंगार है.
धन्यवाद. आहेत आणि या भावना साहजिकच बाहेर येणं ठीक आहे. किनवटून मिरासे साहेब आलेले आहेत, ते इथे बोलणार आहेत.
या या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या या मला मी प्राध्यापक किशन मेर, जिल्हा सरचिटणीस उत्तर किनवट या ठिकाणी बसलेले माने साहेब.
शक्ती केंद्र प्रमुख आणि प्रमुख नेते मंडळी ही सुमोटो आलेली आहे. यांना कोणी बोलावलं नाही. त्यांच्या तीव्र भावना आज आम्ही ऐकून घेतल्या. आपण सुद्धा सगळ्यांच्या भावना ऐकल्या. भारतीय जनता पार्टीचा उमेदवार हा या लोकसभेत असावा अशी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची भावना आहे. दोन हजार चार बूथ आमच्या लोकसभेत आहेत हिंगोलीच्या आणि सर्वचे सर्व बूथ आमचे सक्रिय आहेत. दोन हजार चार बूथ आणि त्यांना आमचे पंचवीस पंचवीस सदस्य ते सर्वजण आमचे सक्रिय आहेत. त्यामुळं आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी गेल्या पाच वर्षापासून तयारी केलेली आहे. त्यामुळं आज कार्यकर्ते नाराज आहेत. त्यांनी नाराजीचा सूर आपल्या समोर सुद्धा आळवला आहे. आणि आमची विनंती आमच्या केंद्र नेतृत्वाला, Maharashtra च्या नेतृत्वाला की बाबा भारतीय जनता पार्टीचाच उमेदवार आपण आम्हाला दिला पाहिजे.
साहेब, आता माईक.